सध्या सोशल मीडियावर एका लग्नातील नवरदेवाच्या मित्रांच्या भन्नाट डान्सचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या मुलांनी घुंघट की आड से या गाण्यावर डान्स करत संपूर्ण लग्नाची रंगत वाढवली आहे. या व्हिडिओमध्ये 4-5 मुलांनी नवरीच्या मैत्रिणींसारखा लुक केला आहे. त्यांनी डोक्यावर घुंघट टाकून स्टेजवर एंट्री घेतली. गाणं सुरू होताच या मुलांनी एकाच तालात आणि एकसारख्या स्टेप करत डान्स करायला सुरुवात केली. त्यांचा डान्स, हावभाव आणि एनर्जी इतकी जबरदस्त होती की पाहणारे पाहुणे हसू थांबवू शकले नाहीत आणि थक्क झाले. मुलांनी केवळ मजेसाठी नव्हे तर चांगली तयारी करून डान्स केल्याचे त्यांच्या हालचालींवरून दिसून येते. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट होताच लगेच व्हायरल झाला असून लाखो लोकांनी तो पाहिला आहे. एका युजरने प्रतिक्रिया दिली, यांनी तर नवरीच्या मैत्रिणींनाही मागे टाकलं. तर दुसऱ्याने लग्नात असे मित्र असले की मज्जाच मजा होते असे म्हटले आहे. मुलं लग्नात मजा आणायला काहीही करू शकतात. हा व्हिडिओ त्याचं उत्तम उदाहरण आहे. अशा अनेक प्रतिक्रिया युजर्सनी दिल्या आहेत. मित्रांच्या या भन्नाट आयडियामुळे हा डान्स संपूर्ण लग्नाची खास गोष्ट ठरला आहे.